ह्या गावचे रहिवासी आणि आचरेकर मालवण विभागातील एक रहिवासी. हळदणकर यांचे दोन नारळ फुटलेले आहेत. दोन्ही स्पर्धक बरोबरीमध्ये चाललेले आहेत. आचरेकर यांचे या अगोदर दोन नारळ फुटले होते आणि हळदणकर यांचे आता दोन नारळ फुटलेले आहेत. तिसरा नारळ या ठिकाणी लढवला जातोय. हळदणकर विरुद्ध आचरेकर अशी ही लढत आपल्याला पाहायला मिळते. दोन दोन नारळ दोघांचे फुटलेले आहेत. तिसरा नारळ या ठिकाणी लढवला जातोय. आणि शेवटचा नारळ राहिलाय तो हर्ष हळदणकर यांचा, कोचऱ्याचे रहिवासी हळदणकर. शेवटचा नारळ बघूया कुठपर्यंत साथ देतोय ते. सतीश आचरेकर या ठिकाणी मात्र मनोमनी खुश पाहायला मिळत आहेत. अजूनही एक नारळ, दोन नारळ त्यांचे बाकी आहेत. एक एक नारळ बाकी आहे, माफ करा. आचरेकर विरुद्ध हळदणकर अशी चाललेली लढत आपल्याला पाहायला मिळते. आणि आचरेकर यांच्याकडून पाहायला मिळते आहे. आणि आचरेकर यांचा शेवटचा नारळ आणि हर्ष यांचा शेवटचा नारळ, पाच नारळातील शेवट शेवटचा नारळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. बघूया नशीब कोणाच्या बाजूने आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हळदणकर विरुद्ध आचरेकर अशी चाललेली लढत. शेवटचा नारळ करो या मरो अशा परिस्थितीत चाललेली ही स्पर्धा पाहूया. दोन स्पर्धकांमध्ये काय घडतंय ते आपल्याला पाहायला मिळते पाहायला मिळणार आहे. सर्व स्पर्धक रसिकांचा या ठिकाणी या स्पर्धेमध्ये या दोन खेळाडूंवरती लक्ष लागून राहिलेलं आहे. लक्ष वेधून घेतले ते सतीश आचरेकर आणि हर्ष हळदणकर. या स्पर्धेचा मानकरी कोण ठरणार आहे पाहूया. फायनल सारखी लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली मिळालेली आहे. आणि सतीश आचरेकर माफ करा, हळदणकर यांचा हा शेवटचा नारळ आहे. सतीश आचरेकर विरुद्ध हळदणकर अशी ही लढत आपल्याला पाहायला मिळते आहे. दोघांचाही आता मात्र शेवटचा नारळ आहे, पाचवा नारळ आहे. पाहूया. आणि सतीश आचरेकर महाराष्ट्रातील जे मोठी स्पर्धा स्पर्धे नारळ फोड स्पर्धेचे आयोजन करतात ते सतीश आचरेकर या ठिकाणी विजयी ठरलेले आहेत. या स्पर्धेमध्ये भाग.